मित्रांनो, एक असा बैल महाराष्ट्रात सलग चौदा मैदान एक नंबरचा मानकरी ठरलेला बुलढाणाचा बाब्या. आणि मी नेहमी म्हणतो, जर भारत बैल कुठ भारतभर कुठला बैल पळत असेल तर मित्रांनो एकमेव बैल आहे बब्या. स बैलगाड्याच्या सगळ्या प्रकारात प पळणारा एकमेव बैल म्हणजे बब्या. महाराष्ट्रात जेवढं बैलगाड्यातलं प्रकार चालतात, घाट असेल, छकडी असेल, बिनजोड असेल, शंकरपट असेल, सगळीकडं पळालेला बैल आहे म्हणजे बब्या. तर बब्याविषयी थोडी माहिती घेऊया. एवढा पळणारा, मी प्रस्तावनेत सांगितलं की अनेक रेकॉर्ड सगळीकडं भारतभर पळणारा बैल काय दिवस मैदानात पराभव होतोय, त्या संदर्भात थोड्या गोष्टी विचारायच्या आहेत. माझ्यासोबत आहेत सोमा ड्रायव्हर. आत्ता सोमा ड्रायव्हर यांच्याकडं हा बैल असतो. पहिल्यांदा आता बैलाचं म्हणजे कसं आहे एकंदरीत नियोजन वगैरे?
नियोजन चांगलं आहे, सोय पण आपल्याकडं बैलाचे चांगले आहे. बैलाचं व्यायाम पण आम आमच्याकडे चांगला भरपूर देतो आम्ही व्यायाम.
हम्म.
खाणं पिणं व्यवस्थित सगळं बैलाचं आहे. बैलांना आराम पण भेटतोय. सगळी व्यवस्थित, म्हणजे सगळी जागा ही व्यवस्थित आहे बैलासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
सगळी सुविधा एक नंबर बैलाची आहे.
बर, आता मी सांगितलं पराभव का, म्हणजे काय बैलाला झाले काय? महाराष्ट्राला जाणार की एवढा पळणारा बैल अचानक काय होतंय झालेला आहे या बैलाला?
बैलाला मध्ये बैल मागच्या सहा महिन्यात कंटिन्यू बैल पळला.
हम्म.
त्यानंतर दोन मैदान मी इकडे बैल बोलावलं, दोन मैदानात बैल एक एक नंबर केला बैलानं.
हम्म.
परत थोडासा त्याला व्हायचं पोटाचा थोडासा आजार झाला होता बैलाला, कारण ते त्याची संडास थांबत नव्हती.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी त्यांना म्हणलो की बैल तिकडं तुमच्या तिकडे न्या.
हम्म.
तिकडे नेल्यानंतर त्यांना बसून मला वाटतं दीड एक महिना दोन महिने बैल आरामावर दिला.
हम्म.
फक्त बैलाला रतीब त्याची तालीम त्याला त्यांची ती माणसं त्याला तालीम देतच होती.
हम्म.
म्हणजे रोजचा व्यायाम, खाणं पिणं व्यवस्थित सगळं, झोपणं आणि बैलाचा म्हणजे तब्येत फिटनेस पण त्यांना भरपूर चांगला ठेवला आहे आता.
हम्म. बैल फि फिटनेसला नेहमीच पहिल्यापासून, आताही चांगलाच आहे. पण मला तुम्ही म्हणताय की त्याला थोडा पोटाचे विकार होते, पण म्हणजे मी प्रामुख्यानं सांगतो, विदर्भ किंवा मराठवाड्यातील बैल भरपूर आली, पण तिकडचा पहिला बैल आहे की इथं येऊन त्यानं नाव आपलं असा नावाचा झेंडा रावला, पहिला बैल बब्या.
हो, प्रथम बैल इकडे आल्यानंतर पहिल्यांदाच पुणे मैदानात आला होता बैल. त्यानंतर परत मी बोलवून घेतला. आम्ही आपले इम्रानबाईंना बादलची गाडी बैल पोळ्याच्या मैदानात पडली, ती सुंदर अशी गाडी चांगली पडली. तिथून बैल मग इथं इकडेच ठेवला आम्ही.
हम्म,
आणि बैलाचे पण नियोजन चांगलं म्हणजे मस्तपैकी व्हायला लागलं आणि बैल शंभर टक्के गुलालात राहायला लागला.
हम्म. चौदा गुलाल एक नंबर, ही विक्रम आहे त्याचा.
हो, शंभर टक्के चौदा मैदान एक नंबर केला आहे. की असे नाही की टॉपचे बैल घेऊन आपले दोन तीन नंबरचे पण बैल घेऊन बैलांना अख्खी स्वतःचे जे, जे देव त्यांना तपलं त्यांना नाव इकडं महाराष्ट्रात ह्या त्यांना आणून दाखवलं सगळ्या महाराष्ट्राला.
बर, आज म्हणजे जी गाडीनं आपण म्हणू अपराजित राहिलेले आहे, म्हणजे एक चांगल्या पर पद्धतीनं काही ठिकाणी मार खाल्लेला आहे, पण एक चांगल्या पद्धतीचा ती गाडी पळाली आहे, अशी आज पायरा आहे.
सुंदर गाडी पळत होती. काय अडचणीमुळे आमच्या वेळेस किंवा आमच्याकडून गलती झाली होती सुट्टी मी म्हणजे सुट्टीला ह्याला आता गाडी तर ते आमची पहिल्यापासून गाडी चांगलीच पळत.
आ
आज अं, रणजित सरांचा सर्जा आहे, ती गाडी पहिली पण पळली होती चार पाच मैदानं, त्या गाडीनं पण एक नंबर केला आहे.
हम्म.
त्यामुळं आज तीच गाडी आमची हाणाच्या डोक्यात ठेवलं होतं. आम्ही इटलनाला फोन केला आणि इटलनाला म्हणलं आपली गाडी ती हाणूया. आता परागाव पराभवाचा विषय म्हणजे कसं, आमच्याकडून काय थोड्याफार चुका झाल्या होत्या, त्यांच्याकडून काय थोड्याफार चुका झाल्या होत्या, तर हे तर सगळं सग क्षेत्रात माहीतच आहे. कसं असतं, अं, व्यवस्थित अं, सगळं नियोजन करायला लागतं.
हम्म.
आणि आमचं कसं झालं होतं थोडंफार वायस बैलामुळं वायस मधल्या काळामध्ये वायस थोडंसं अं, बैलांना वायस परिसर आम्हाला देत नव्हता बैल, म्हणजे त्याचा आजारच आम्हाला कळत नव्हता बैलाचा.
हम्म.
आत्ता बैल अं, दीड दोन महिना बसून आलाय बैल. बैल पळायला पण तुम्ही सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं असेल बैल कसा पळला. आणि त्यानंतर आम्ही ह्या मैदानात पळलो की आतिश पाटील नाही का चिंचपाडा, त्यांचा सुंदर.
हम्म.
आमच्या वेळेस गलती झाली की बैल उजवीनच हाणायला पाहिजे होता आम्ही, पण डावीनं हाणला. त्यानंतर आमची गाडी सीमेला एक टांग्यानं लागली, पण थोडीशी गाडी आमची लॉबी झाली. त्यानंतरचं ही तिसरं मैदान बैलाचं आजचं सरच्या संघ.
सर्जा संघ पळतो ही एक विशेष आहे आणि ह्या जोडीनं अ- अनेक ठिकाणी एक नंबर घेतलात. पण मला सांगा आवर्जून, ज्यावेळेस बैल पळत असतो आणि अचानक अ, तो बैल पराभव पराभूत होत असतो, पायऱ्याला काय अडचणी होतात आणि कुठल्या पद्धतीने नकार दिला जातो?
तर पहिला पायऱ्यासाठी तर एवढे म्हणजे आम्ही जे बैल टॉपचे पळतात त्यांना तर आपण कॉल करतच असतो, पायरा आपला भेटेल म्हणून, गाडी चांगली पळेल म्हणून. फक्त त्यांचं म्हणणं एक इच्छा होती की सगळ्यांची की बैल पहिल्यांदा सोमा इकडे पळवून दे, बैल तुला आम्ही देतो. तर दोन तीन मैदान बैल तर पळला, अख्ख्या महाराष्ट्रानं बघितला बैल किती पळतोय काय पळतोय. आता तर माझी तर इच्छा आहे त्यांना बाबा सहकुशीनं म्हणा पाहिजे की सोमा बाबा तू बैल मागतोय तर आपण गाडी पळूया, चांगली गाडी पण सगळ्या बैलावर चांगली गाडी पळणार हे मला माहिती आहे ना.
बर.
पण त्यांना माझी एवढीच इच्छा आहे की बाबा तुम्ही सगळ्या महाराष्ट्रानं आता बघितला बैल कसा पळतोय, परत आम्ही समजा बैल मागितला तर आम्हाला फक्त तुमचा प्रसाद व्यवस्थित द्यावा.
नाही, प्रतिसाद ही ह्यो तुम्ही सांगताय की तुमचं एक आव्हान करताय की बैल द्यावा, पण मला तो काळ जाणायची की ज्यावेळेस अपयश आहे अपयश येते येते पायरा चांगला होत नाही, बैल बिनाकारणी आपण भूतकाळात ह्याच्या सगळ्या गप्पा मारत, असा पळायचा तसा पळायचा, तर त्यावेळेस खूप अडचणीचा काळ असतो, म्हणजे नियोजन करणाऱ्या माणसाला हे सगळे आहेत. तर कशा पद्धतीनं तो काळ, अपयशाचा काळ कसा होता ती सांगा.
तर अपयशाचा काळ म्हणजे आपल्याला पायरच देत नव्हतं कोण, पायरं देत नव्हतं, बैलाचं पण प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं आपल्याला महाराष्ट्रातलं पायरं कोण देत नव्हतं.
हम्म.
पण आपण काय म्हणायचो, बैल बसून कुटक्यावर ठेवायचा, त्यामुळे बैल आम्ही हाणत होतो. आम्ही पराभव झाला तरी आम्ही कधी आमची माणसं किंवा आम्ही सगळे कोण नाराज नव्हतो, कारण की आपल्याला माहिती आहे म महाराष्ट्रात काय चाललं आहे ते. आपण समजा दहा फोन केला तर त्यातला माणूस एक फोन उचलतोय आणि आमचं नियोजन झालं बोलतोय.
फोन उचलत नाहीत,
फोन उचलत नाहीत ना. आणि आमचं नियोजन झालं आहे बाबा, पण दहातला माणसानं पाच वेळा तर फोन उचला बाबा सोमा आमचं नियोजन झालं आहे काय. कसं असतं, बैल पळल्यानंतर मग फोन येणारच की आम्हाला, म्हणजे बैल पळल्यानंतर महाराष्ट्राला कळतेच की बाबा बब्या पळतोय, आता सोमाला फोन करावा म्हणून.
काय? हां
पण आम्हाला ज्या अडचणीच्या काळात आम्ही ज्या त्यांना बैल मागितला आहे त्यांना फक्त त्यांची एक इच्छा होती की बैल पळू दे तुझा. अरे त्यांना महाराष्ट्राला मी सांगतो बैल पळतो हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. बरं माझा मी म्हणत असेल थोडासा बैल बाबा उन्नीस बिन्नीसमध्ये कमी पळत असेल हे पण नाही त्याचा विषय, पण त्यांना आपल्याला बैल द्यावा अशी आमची विनंती आहे फक्त.
हा विनंती करताय. आता तुम्ही बैलगाड्या क्षेत्रातील वास्तव सांगताय. तुम्ही एक दोन तीन महिन्यापूर्वी महाराष्ट्रात एक नंबर असाल आणि चौदा गोल्लाचे मानकरी असाल, पण आज किती पळतोय, आज त्याच्यावरच पैर आहेत का? म्हणजे रिलेशन वगैरे काहीच नाहीत का?
आता काय की तीन मैदान बैल पळला, आता महाराष्ट्रानं जर बघितलं तीन मैदान बैल कसा पळतोय काय नाही, आता पण बैल पळ पाहिला पळताना बघितलं माणसांना, तर ह्याच्या पुढं आपण बघूच ना.
हम्म.
आपण फोन केल्यानंतर कुणाचं हुशार येते कोण नाही म्हणते त्या हिशोब आपण ठरवू मग.
आता बैलाची तब्येत सांगा कशी आहे आता?
आताच्या बैलाची तब्येत आता बैल शंभर टक्के फिटनेसमध्ये आहे, त्याचा आजार पण पण सम सगळं व्यवस्थित बैलाचं ठीक करूनच बैल आम्ही इकडे उतरवला.
हम्म. हम्म.
सगळं व्यवस्थित झाल्यानंतर बैलाची तब्येत पण तुम्हाला पण माहिती आहे, बैलाची फिटनेस तर पहिल्यापासूनच आहे, पण थोडीशी मध्ये थोडीशी फिटनेस बदलली होती बैलाची वेळेस थोडीशी.
आता कसं आहे माहिती आहे का, म्हणजे काय काय लोक असं म्हणतात की ह्या बैलाचं ट्रॅव्हलिंग खूप झालं, म्हणजे बुलढाण्यावरून येणं, इकडं पळणं, त्याच्यानंतर बघा म- मध्य प्रदेश वगैरे, त्या ट्रॅव्हलिंगमुळं कुठंतरी बैल अं, थोडा कमी पळायला लागला असं आहे का, वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही ट्रॅव्हलिंग झालंच की बैलाचं, बैला न्यायचं आणणं येणं जाणं, त्यामुळे बैल थकून गेला होता. म्हणजे त्याने यायचं दोन दिवस इथं मुक् एक दिवस मुक्काम करायचा, बैल बैल पळायचा, म्हणजे आपल्याला पण मध्ये आपण पळल्यानंतर आपलं पण अंग थोडंसं दुखतंच, त्यामुळे त्याला ते प्रसन्न थोडंसं झालं त्या बैलाला, म्हणजे एवढ्या लांबण्यानं प्रवास करून गाडी पळायचं म्हणलं ते अवघडच झालं सगळं म्हणजे बैलाला. पण आता मी कंटिन्यू बैल आहे ना, बैल आता इथंच ठेवणार आहे, येऊन जाऊन ड्रायव्हिंग सगळं मी बंद करणार आहे त्याचं.
हम्म. ट्रॅव्हलिंग टा टाळण्यासाठी.
जेव्हा बैल त्यांची इच्छा होईल बाबा सहा महिन्यांचा किंवा वर्षानं किंवा तीन महिन्यांचा, तेव्हाच ते बैल तिकडं जाईल.
बरं मित्रांनो, त- भरपूर मोठी मुलाखत होऊ शकते, कारण अ, बैलगाड्याचा जर आपण अ, बारकाईनं अभ्यास केला तर पडत्या काळात जो साथ देतो तो आयुष्यभर लक्षात राहतो. वेळोवेळी वेळोवेळी मालक आपल्याला त्यांची नावं घेत असतात, पण हा बैल सलग चौदा एक नंबर घेणारा बैल जर ह्याच्यावर पैऱ्याच्या अडचण येत असेल आणि ह्याला जर नाकारत असतील तर ही बैलगाड्याचं वास्तव आहे. तर अ, जसं यांनी आवाहन केलं की अ, बघा बैल बघा आणि जास्तीत जास्त पैरं द्या, कारण अ, कुठलाही बैल एक किंवा दोन महिन्यांना असा संपत नसतो, त्याचा वाईट काळ असतो जो माणसाच्या जगण्यातही असतो. बैल आजारी होता त्यांनी सांगितलं, तर आता आजार बरा झालेला आहे. तर नक्कीच पुढच्या अ, पुढच्या आगामी मैदानात अ, बब्या त्याच्या नावाप्रमाणे करिश्मा करेल आणि येणारा काळ त्याला सुवर्ण काळ असेल. धन्यवाद.